नमस्कार मंडळी, बघू शकता हो बसलोय मी इथं. आता आमचे जेवण वगैरे झालेत ना, आम्ही पुढे चाललो. इथं मम्मी, भाऊ, गाडी तयार आहे. तर आम्ही पुढं चाललो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सांगतो. मंडळी बघा, आम्ही तिघ जण चाललो गाडीवरती. कुठं चाललोय, भारी लोकेशन एकदम, म्हणजे निसर्ग आहे सगळं, झाडं झुडं तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. हे बघा, हे रोड बनणं चाललंय, तर सगळे गाड्या एकाच साईडनं चालल्यात. हे बघा. अवघड काम केलंय सगळं. हे रस्ता बघा, आणि याच्यामध्ये आहे म्हणा लागली मला उतरू द्या खाली.
हो ना.
हे बघा, हे बघा, हे बघा.
मला उतरू दे बाबा.
काहून उतरायचं आहे बाईस ना, तर काय होते पण ते असंच रस्ता आहे.
कसं आहे? पडेल का ते पडेल.
मेंढ्या मेंढ्या बकरी, मेंढ्या बकरी बघा मित्र, काही मित्रांनो बघा, मेंढ्या आल्या आमच्या इकडं चरण्यासाठी आल्या, पाणी पडलं तर आता इकडं येत राहते. या महिन्यात जर जास्तच येतात आमच्या इकडं मेंढ्या बकरी मेंढ्या. व्ह्यू बघा इथून. आम्ही चाललो आता बाकी तिथे गेल्यावरती. हे बघा, समृद्धी महामार्ग चाललाय आमच्या इथून. हे बघा मित्रांनो, असं डोंगर आहे बघा, आमच्या जालन्यात पण डोंगर आहेत. आलो तर आम्ही इकडं आता. टन मारतो आपल्याला दमानर गे रे. हे बघा रस्ते नुसते झाडं झुडं इकडे आहे बघा. इकडे काय लावले का वावर पार्टी वाटतं. हे डोंगर बघा, कमेंट करून सांगा कसं वाटतं तुम्हाला. हे बघा, इथं आले आपले लोकेशन, आता उतरायचं आपल्याला इथं. हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो तिथं, गाडी आतमध्ये घ्यायला. हे बघा मम्मी पण गेटला. कसं होतं शाळा ही, नुसतं असं झाडं झुडपं नुसते. बघा किती मस्त व्ह्यू येते, आभाळ पण छान आले. हे बघा, इथून बाहेर निघलं की डोंगर आहे बघा. तर आपण आलेलो आपल्या मित्राच्या इथं. तो राहतो बघा इकडं आजी आहेत, इकडं बाबा आहेत. हे इकडं आपला मित्र आहे बघा, याचे झाले आलेलं वस्ती चालू.
मला कर लागलं काय, मी नीट समजून सांगू लागलो ना तुला.
याचे काय तरी झालं वाटतं याचं दोघांचं भांडणं, त्याच्यामुळे तो मारायला त्याला. ए काऊन मारला रे त्याला? इकडं मनी माऊ आहे, त्याचीच मांजर आहे बघा. इकडे गाय आहे बघा, ही गाय, अजून एक पलीकडे गाय आहे बघ. ते नुसतं असं खूप छान लोकेशन आहे, भारी वाटतं इथं. मग आम्ही येत राहतो इथं, मला भारी वाटतं कधी तिकडे करमत नसलं, बोर झालं तर येत असतो इकडं.
हा, चहा काय करायची नाही चहा.
मग मी कसं वाटतं तुला इकडं आल्यावरती?
भारी वाटतंय ना, डोंगरावर येतो आम्ही कधी कधी. ते पाच डांगराचं झाड आहे.
ही परवा दाखवलं होतं एकदा डांगर, आता डांगरच नाही त्याला. ते त्या व्हिडिओ मध्ये दाखवले होते आपण तुझ्या चॅनल मध्ये, याच्यात नाही दाखवलेलं एक पण डांगर नाही आता.
हे कशाचं आहे?
ते चीच आहे कोणती का चीच.
चीज इंग्लिश, इंग्लिश चीज म्हणते बा आमच्या इकडे हिला.
हा हा,
भार लागते हे पण खायला.
हे उपासाला खातेत ना, पण आता नाहीच हे. पण हे आता लहानसं का आलंय, मोठाले एवढाले होते. कुंकड गेले तुरडे असतील घरात असतील ना, आपण आईला विचारूच.
किती वेळा सांगितलं होतं?
हा
चप्पल घालली, चप्पल.
हा कोण नेलं? त्याला म्हणायचं ना उपासाला एखादा राहू दे आम्हाला बी.
या पोराला सांगितलं होतं आमच्यासाठी डांगर पेपर, या पोरानं
मला खुद आणि मी नाही खात, मला नाही गंध लागतो ते.
नाही तर.
लय मस्त लागतंय,
इकडे पाय ना,
ध्यान नाही ठेवलं.
गंध कशाचं लागतंय, शिजून दूध टाकून
हान त्याला हान.
इसका बदला मैं जरूर लूंगा.
त्याची बी भारी भाजी बनवती.
आता वाटलं आता घेईन
अंगात रे, अंगाला नको झोट रे, अंगाला नको झोट रे.
अंगात ठेवायची. आज उद्या परवा.
डांगर तर नाही. अरे बापरे, काट घुसला.
चल मग जाऊन येऊ आपण.
पुढे.
नाही का हे हे बाई, पण यानं मोठं कधी व्हावा, कधी पकावा, कधी खावा.
फक्त दोन काय थोडा अर्धा लक्ष ठेवायला एक माणूस पाहिजे.
आता ना ते तवाची या पोराला चला म्हणत होते मी, पण पोरं काय आले नाही.
मी इथं राहतो का दिवसभर?
आता काय तवाच पाहिले होते, तवाच असे होते एवढे ते मस्त पिकले.
गाई सोडून दिला बाबा ना, हे गाई जातात डोंगरावरती चरायला. तर मित्रांनो तुम्हाला आता गार्डन दाखवतो आम्ही, त्याचं आतमध्ये पण जाऊन दाखवतो गार्डन.
तर मंडळी आज सुट्टी आहे, मम्मी पण घरी असल्यामुळे म्हणलं तर रोज घरी घरी राहून पण बोर लागलो. नुसतं 24 तास त्या पाण्यात राहू राहू पण आम्ही पण परेशान झालतो. म्हणलं चला तुम्हाला पण थोडंफार बाहेर दाखवून आम्ही पण फिरून येऊ. मग काय थोडे
काय माहिती, तेच विचारायला मी कशाच ये म्हणून.
तर मंडळी हे फळ तर हे फळ काय फळ आहे का काय आपल्याला काही माहीत नाही आहे.
काय
कमेंटमध्ये नक्की सांगा काय तर. काही नाही काय रे ते फळ आहे का काय आहे? आ तर कशा झाड आहे आणि काय आहे सांगा बरं आम्हाला कमेंटमध्ये.
असंच आहे का शेव म्हणून नाही
असंच कसं लागेल काही बिन.
तर सांगा ना मग तुम्ही.
लागतंय मग काय मला काय
हे बघा मित्रांनो, याचा शेरू त्याला बांधून तुला ये ना, काहून बांधणार त्याला?
एका इथे तिची माय आहे, 4-5 असतील ते. तर मंडळी हे पूर्ण एक शाळेचा परिसर आहे आणि या शाळेमध्ये हा माझा मित्र इथं राखणदार म्हणून आहे. तर त्यांनी जे बघा असं थोडं छोटंसं शेती टाईप केलेलं आहे.
नाही रे भाऊ,
इथं भेंडी लावलेली आहे, कांदा आहे, लसूण आहे, इकडं मक्का पण आहेत आणि मिरच्याचे झाडं पण आहेत, वांगे पण आहेत. तिथं राहायला राहायला त्यांनी थोडीफार छोटीशी शेती केलेली त्यांची, कारण त्यांना इथून जालना जास्त लांब आहे, त्याच्यामुळं घरच्या घरी त्यांनी केलेलं आहे थोडंफार. आणि रोज रोज तुम्ही आमच्या घरातलंच बघून बघून तुम्ही पण बोर झाला असताना, म्हणून म्हटलं थोडंफार तुम्हाला पण बाहेरचं दाखवा.
माणसं भारी
बघा काय तोडलंय मम्मीनं, मग ते मक्याला आला असेल का काही?
नसतं ना, नाही आलं तरी पण कवळं भारी वाटत.
पण ते असं गुलाबी का नाही, त्याचं पिवळं असते ना ते केसरी.
बेबी कॉर्न, बेबी कॉर्न.
गावरान आहे ना.
हो का?
गावातलं रान म्हणजे गावरान. बेबी मक्का आहे ते.
हे जर समृद्धीचं मागून
अरे
कवळं येते त्याला,
लावलं सिटी न होऊन म्हणजे
काहीच नाही आलं त्याला.
काहीच नाही आलं, उगाच तोडलं तर
काय सिटी कोण नाही गावरान सिटी हे गावरान रान.
सिटी युनिकॉर्न.
हे भारी लागते खायला.
कच्च.
गुडे खा मग.
गावरान आहे ना,
हे आणि इकडे हे बघा मिरच्याचे झाड आहेत आणि भेंडी, गावरान भेंडी आहे पण का जंगली भेंडी आहे? गावरान आहे का जंगली आहे?
गावरान आहे.
ही पण गावरान भेंडी आहे.
चवळीला काहीच नाही आलं.
चवळी कुठे? या चवळी दिसून नाही राहिली कुठं तर.
चवळी कुठं?
हा नाही, चवळीच आहे.
यो पुरा गेलं.
हा
मला तर नुसतं गवत दिसून राहिलंय.
चवळी शेंगा आहे.
चवळी आहे, त्याला शेंगा नाही आलं.
विनोद यार, मी तो.
येते ना. आणि रात्री आपल्या इकडे थोडा पाणी पडलेलं आहे ना मंडळी, त्याच्यामुळे सगळीकडे बघा मस्त हिरवं हिरवं दिसून राहिलंय. डोळ्याला पाहायला जरा बरं वाटू राहिले ते. चांगल्या झाडाची फुलं तोडून घेऊ राहिली मम्मी, नाश करू राहिली झाडाचा.
नाटक कसं भारी फुलं आहे.
आणि हे बघा मंडळी, ही थोडी जाळी मारलेली आहे आणि या जाळीच्या आतमध्ये सगळं अजून छोटंसं गार्डनच केलेलं आहे त्यांनी. कुठे म्हणली बेला झाड?
ते काय मोठं बेलच आहे ते.
ये ये मोठं.
हा.
हे बघा बेला झाड केवढं मोठं झालेलं आहे मंडळी. आणि इकडे पण अजून पण इकडे जास्त जास्त आंबातले लावलेलं त्यांनी, आंब्याचे झाडं जास्त आहेत.
कडीपत्ता कुंकड गेला
कढीपत्ता बाहेरच्या साईड नाही.
बाहेर.
इकडे जिकडे वागतात तिकडे सगळीकडे हिरो दिसणार आहे.
बोर आहे.
कुठे बोर?
हे काय पण बोर कुठं गेले का ना आपण आज आलो.
ही बोर आहे का? आणि हे झाड कशाचं आहे मोठं?
हे शेवगा.
शेवगा शेंगा येतात का त्याला?
हा शेवगा शेंगाचं आहे.
हे बघा मस्त झेंडूचं झाड पण लावलेलं आहे. झेंडू आहे इकडं, जांब आहेत. तर जांब आज गेलं, बारीक बारीक जांब आहेत, येते ना आता.
माग अटकशीन बोरी कलमी बोर आहे.
इकडे जांब, इकडं कढीपत्ता आहे. कढीपत्ता पण गावरानच आहे.
मित्रांनो, हे विनोदचे आजी बाबा आहेत, आजी ते त्याचे बाबा आहेत, ते पण इथंच राहतात.
बरं का रे, मंगळवारी संध्याकाळी येता का इथं? एक रातभर इथं झोपायचं, तुम्हाला काही काम नाही धंदा नाही.
तिघ जण मस्त राहतात तिकडं.
येऊ ना मग.
जरूर येता का?
हा हा येईल ना, येणार सोबती.
हा मग
तर गप्पा मारत बसले तिथं.
काय
आजी बाबा आहे तिथं राहायला. आजीचा व्हिडिओ कॉल राहिला तो.
कोण आहे?
लई व्हिडिओ कॉल राहिला असा.
काय एवढं बाबा अशा पोशाखमध्ये
काय व्हिडिओ काढतो माझं?
हा, काय अशाच पोशाख मध्ये पाहिजे, अशाच पोशाख मध्ये पाहिजे.
हा.
लवकर गरीबाला मदत करते.
काय करते कोणीच करीत नाही बाई.
कोण कोण करते? कोण नाही करीत बाई.
कोण नाही करत.
डोनेशन देते मग ते डोनेशन.
आता किती 40 कोटी रुपये मंजूर झाले आले आपल्या
अरे मार नको दाखव रे गंड्या.
हा नाही ना, काय नाही येत आपल्या,
हातात देणार आहे का? पलीकडेच खाऊन घेते घेऊन.
हा.
हा, 40 कोटी काय झाले?
काय नाही येत.
कठीण झालं ना खेळ. हे आमदार खासदार पलीकडे येता येता
पलीकडे अर्धे खाऊन घे, खाता खाता जे नाही आणि पैसे
हा
हा ते आपल्याला देते, उरलेलं देते ना
ते देईन ते घरावाल्याला.
आपल्या लोक
आपल्याला,
ते घर नाही गेले का?
नाही येत, ते तिकडे तिकडे देते.
हा हा.
हा
पलीकडेच खाऊन घेते.
पण ते जमा होऊन गेले ना ते पुलाजवळ आहे.
हा हो गेले वा.
हा, किती 10 लाखाचं नुकसान झाले, 10-10 5-5 लाख.
हा. मग ते गेले वाहून.
झाले झाले.
बापू येतो का बापा ठ्या.
आमचं चटच घे, आमचं काहीच नाही, फक्त कपडे आणि भांडेच उरले. आमच्या जेवढं धान्य होतं चढ भिजलं.
आणि कस काय?
चढ
ते पाणी गेलं नव्हतं का आमच्या घरात ते?
हो ना.
अहो तो टाकायचा नाही खांटा पापा हो. माझं तसंच झालं तर महेशनगरला.
तर मग आता असं आम्ही जेव्हा झोपेतून चेव आला का, चेव आला आणि लाईट गेलेली होती, ते गरजलं का, तेव्हा गरजलं म्हणून मला चेव आला.
हा. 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 हा.
उठले तर तसं झोपेतच हात जोडीत होते मी, पण ते डबल गरजलं, डबल गरजल्यावर पोरायचं ध्यान आलं म्हणून तटकन उठून बसले आणि लाईट नाही, मग असा पलंगावून
हा. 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 हा.
अरे
खाली पाय सोडला तर ते पायाला पाणी लागलं म्हणून मग उठलो आम्ही.
हा. हा.
आणि मग एवढं पाणी घरात घुसलंय, कोणाला ते उचलायचं सुधरतंय.
अरे अरे. हा.
उठलो तर वर पळालो, तसं चालल्या गेलो.
नाही बाई. हा.
मग सकाळी येऊन पाहतो तर सगळं भिजून तर्र झाल्या, डाळी साळी गहू तांदूळ.
अरे अरे अरे. नाही ना बाई, लय अवघड झालं.
हाव सगळं वाया गेलं ते.
सगळं भिजलं. नाही, आमचं भिजायला काही नाही आमचं.
आणि त्याच्या पहिला म्हणजे आता आपण राशन पाणी भरून ठेवतो ना, आणि त्याच्या आधी 2-4 दिवसांनी पोत हरपली,
हाव हाव. हाव ना.
पुढं काय नाही सुधारलं.
काही नाही सुधरलं.
राहतो गिऱ्यामार गिऱ्यामार माझं तयार नाही का?
राहतो बाई गिरामान काही येतो.
पगारीचा आधार कार्ड सारे लंबरण
ते सगळं बाहेर कोण आलं.
चहा कशाला गेली?
सारच गेले, पाकिटच गेलं सारं.
घे.
एवढी चहा मला इतकी नको, मला
मी नाही घेत आता.
घ्या ना, सारं पाकिटच गेलं.
नको, हे लय होत.
मग दुसरं आधार कार्ड का काढणं चालू आहे माझं, काय करता?
हो ना,
आणि तू घे ना काही.
घेऊन टाकणार मी आता, जेवण केलं ना, घेऊन टाकणार बरं का.
तर चला मंडळी, आता आम्ही चाललो. हे बघा, आपल्या घरी एक झाड आहे, ते झाड लावायसाठी इथून याच्यात पॉलिथिन मध्ये माती आहे, ते घेतलंय आम्ही. तर चाललो मी, बघू शकता, याच्यात पण एक झाड आहे. तर आम्ही चाललो आता. चला बाय बाय.
पाऊस सुरू झालाय, लागतेच.
पाऊस पण चालू झालाय.